छोडो यार तुम, फोकट प्रश्न मत पूछो, घंटा होकर आए हो तुम. हे शब्द कोणाचे आहेत माहिती आहे का? हे शब्द आहेत मध्य प्रदेशचे कॅबिनेट मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Kailash Vijayvargiy यांचे. आता कल्पना करा, ज्या शहराला सलग 8 वेळा भारताचे सर्वात स्वच्छ शहर म्हणून गौरवण्यात आलं आहे, त्याच इंदूरमध्ये दूषित पाण्यामुळे एकामागून एक तब्बल 14 लोकांचा बळी जातो. शेकडो लोक हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देतात आणि जेव्हा एक जबाबदार पत्रकार या मृत्यूंबद्दल प्रश्न विचारतो तेव्हा राज्याचे मंत्री त्याला म्हणतात की हा प्रश्न फोकटचा आहे, हा प्रश्न फालतू आहे. मित्रांनो, राजकारणात संवेदनशीलता हरवत चालली आहे का? आज आपण एका अशा नेत्याबद्दल बोलणार आहोत ज्यांच्यासाठी लोकांचा जीव म्हणजे केवळ एक आकडा आहे, ज्यांना सत्तेचा इतका माज चढला आहे की ते आता मृत्यूवर प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांना शिवीगाळ करायलाही मागे पुढे पाहत नाहीत. हे आहेत Kailash Vijayvargiy. यांचे हे वैयक्तिक अपयश नाही, तर हा आहे त्या भाजपचा चेहरा, जो स्वतःला खूप शिस्तबद्ध आणि संस्कारी म्हणून घेतो. पण जेव्हा स्वतःच्याच मतदारसंघात लोक मरत असतात तेव्हा यांचे मंत्री अरेरावीची भाषा वापरतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Kailash Vijayvargiy यांचा कच्चा चिठ्ठा उघडणार आहोत. त्यांनी नक्की काय केलं, त्यांचा गुंडगिरीचा इतिहास काय आहे आणि भाजप अशा नेत्यांना का पाठीशी घालते, हे सर्व आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण या सत्तेच्या अहंकाराचा बुरखा फाडणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. इंदूरच्या भगीरथपुरा भागात नक्की काय घडलं हे समजून घ्या. गेल्या काही दिवसांपासून या भागात गलिच्छ आणि दुर्गंधीयुक्त पाणी येत होतं. तशा प्रकारच्या तक्रारी नागरिक करत होते, पण प्रशासनाने त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. परिणाम काय झाला तर पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये चक्क गटाराचे पाणी मिसळले. हे विषारी पाणी प्यायल्यामुळे डायरिया आणि उलट्यांचा असा काही उद्रेक झाला की एका आठवड्यात तब्बल 14 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये 5 महिन्यांच्या लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांचा समावेश आहे. येथील तांत्रिक वास्तव तर यापेक्षाही भयानक आहे. ज्या पाईपलाईनमधून पिण्याचं पाणी पुरवलं जात होतं त्याच मुख्य पाईपलाईनवर एका ठिकाणी चक्क बेकायदेशीर टॉयलेट बांधण्यात आलं होतं. सर्वात धक्कादायक म्हणजे या टॉयलेटला कोणतीही सुरक्षा टाकी म्हणजेच सेप्टिक टँक नव्हता. आता विचार करा, लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या लाईनमध्ये थेट मानवी विष्ठा मिसळत होती. स्थानिक नागरिक 1.5 वर्षांपासून ओरडून सांगत होते की पाणी कडू लागते, पाण्यातून घाण वास येतोय. पण प्रशासनाला आणि नगरविकास मंत्री असलेल्या Kailash Vijayvargiy यांना मते मिळवण्यातून वेळच मिळाला नाही. नवीन पाईपलाईन टाकण्याचे टेंडर निघूनही काम का रखडले याचे उत्तर आता कोणाकडेच नाही. ज्या इंदूरला दरवर्षी स्वच्छतेचा पुरस्कार दिला जातो त्याच शहराच्या जमिनीखालच्या पायाभूत सुविधा किती पोखरलेल्या आणि जीवघेण्या आहेत हे या घटनेतून सिद्ध झालं आहे.
वरवरची रोषणाई आणि रँकिंगची चमक दाखवून आपण देश प्रगत झाल्याचे दावे करतो, पण जिथे लोकांच्या घरातील नळातून शुद्ध पाणी येऊ शकत नाही तिथे या पुरस्कारांना काय अर्थ उरतो? हा निव्वळ लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रकार आहे. जेव्हा माध्यमांनी Kailash Vijayvargiy यांना प्रश्न विचारले की साहेब, लोक मरतायत, रुग्णांना खाजगी हॉस्पिटलचे बिल परवडत नाहीये, रिफंड मिळत नाहीये, पण माध्यमांनी प्रश्न विचारताच विजयवर्गीय यांचा पारा चढला. त्यांनी माध्यमांना अपशब्द वापरले, त्याला फोकट प्रश्न विचारणारा ठरवले. विचार करा, लोकांचा मृत्यू हा मंत्र्यासाठी फालतू विषय कसा असू शकतो? हा केवळ एक प्रश्न नव्हता, तर तिथं शेकडो कुटुंबाची आर्त हाक होती ज्यांनी आपला माणूस गमावला आहे. पण विजयवर्गीय यांना त्याचे काहीच सुतक नव्हतं. जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सगळ्या बाजूनं टीका झाली तेव्हा त्यांनी फेसबुकवर एक सॉरी पोस्ट टाकली. पण ही माफी मनापासून होती की केवळ निवडणुकीच्या भीतीने, हे आपल्याला त्यांच्या इतिहासावरून समजेल. आता वळूया Kailash Vijayvargiy यांच्या राजकीय पार्श्वभूमीकडे. Kailash Vijayvargiy यांनी 1975मध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमधून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. 1983मध्ये ते इंदूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. पुढे 2000मध्ये ते इंदूरचे महापौर बनले आणि त्यांनी शहराच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावली. Kailash Vijayvargiy यांनी 1990मध्ये पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक जिंकली. विशेष म्हणजे त्यांनी आतापर्यंत सलग 7पेक्षा जास्त वेळा विधानसभा निवडणुका जिंकल्या असून ते कधीही निवडणूक हरलेले नाहीत. मध्य प्रदेश सरकारमध्ये त्यांनी 12 वर्षांहून अधिक काळ विविध खात्यांचे कॅबिनेट मंत्री म्हणून देखील काम पाहिलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम बंगालमध्ये भाजपला 18 जागा मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा मानला जातो. Kailash Vijayvargiy हे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून देखील राहिले आहेत. सध्या ते मध्य प्रदेश सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्याकडे नगरविकास आणि गृहनिर्माण यांसारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत. मध्य प्रदेशात अनेक वेळा त्यांनी मंत्री म्हणून काम पाहिलं आहे. एवढंच नाही तर ते देशाचे गृहमंत्री अमित शहांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. तसेच मध्य प्रदेशचे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत त्यांचा नेहमी नंबर असतो. इंदूरमध्ये त्यांचे एक हाती वर्चस्व आहे, पण हे वर्चस्व विकासाच्या जोरावर आहे की दहशतीच्या, हा प्रश्न विचारण्याची गरज आहे. त्यांची संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी कायमच वादांना निमंत्रण दिलं आहे. तुम्हाला 2019ची ती घटना आठवते का? Kailash Vijayvargiy यांचा मुलगा आकाश विजयवर्गीय, जो स्वतः आमदार होता, त्याने इंदूरमध्ये एका महापालिका अधिकाऱ्याला भर रस्त्यात क्रिकेटच्या बॅटने मारहाण केली होती. संपूर्ण देशाने ते चित्र पाहिलं होतं. कायदा हातात घेणाऱ्या आपल्या मुलाला समज देण्याऐवजी Kailash Vijayvargiy यांनी त्याचे समर्थन केले होते. बेटा है जो हुआ सो हुआ अशी त्यांची भूमिका होती. ज्या घरातून कायद्याची पायमल्ली करण्याचे बाळकडू मिळतात तिथे सामान्य जनतेच्या जीवाची किंमत काय असेल? भारतीय जनता पक्ष नेहमी म्हणतो की आमचा पक्ष कॅडर बेस्ट आहे, आमच्यात शिस्त आहे, आम्ही संस्कार जपतो. पण अशा नेत्यांचे काय जेव्हा महिलांच्या कपड्यांची तुलना हेच मंत्री शूरपणे कशी करतात?
तेव्हा भाजपचा सुसंस्कृतपणा कुठे जातो? भाजपमध्ये सध्या एक वेगळी संस्कृती पाहायला मिळते. अमित शहा आणि मोदींच्या खास वर्तुळातील नेत्यांना एक प्रकारचे अभय दिले जातं. मग त्यांनी कितीही मुजोरी केली तरी पक्ष कारवाई करत नाही. आज हेच 14 मृत्यू एखाद्या विरोधकांच्या राज्यात झाले असते तरी आज भाजपने देशभर रान उठवलं असतं, संसदेचं कामकाज रोखून धरलं असतं आणि मृतांच्या घरी जाऊन कॅमेऱ्यासमोर अश्रू ढाळले असते. पण जेव्हा स्वतःच्या मंत्र्याच्या नाकाखाली ही हत्या होते तेव्हा हे लोक संवेदनशून्य होतात. हा दुटप्पीपणा नाही तर काय आहे? सर्वात मोठी शोकांतिका म्हणजे या घटनेनंतर भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्याने किंवा प्रवक्त्याने विजयवर्गीय यांच्या वर्तनाचा जाहीर निषेध केला नाही. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी केवळ चौकशीचे आदेश देऊन वेळ मारून नेली. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, जर तुम्ही पक्षाला मते मिळवून देत असाल तर तुम्ही कोणीही आणि कितीही मजुरी करत असाल तर पक्ष तुम्हाला वाचवणार. या प्रकरणात विरोधी पक्षाने, विशेषतः काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला आहे. मध्य प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष जितू पटवारी यांनी विजयवर्गीय यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यांनी विचारले की जर 14 लोकांचा मृत्यू होऊ नये मंत्री अरेरावी करत असतील तर अशा मंत्र्याला पदावर राहण्याचा काय अधिकार? पण प्रश्न हा आहे की केवळ राजीनाम्याने हे प्रश्न सुटणार आहेत का? जनतेमध्ये प्रचंड संताप आहे. ज्या भागीरथपुरा भागात विजयवर्गीय गेले होते तिथे महिलांनी त्यांना चांगलेच धारेवर धरले. आम्ही 1.5 वर्षांपासून तक्रारी करत होतो तेव्हा तुम्ही कुठे होता? हा प्रश्न विजयवर्गीय यांना निरुत्तर करणार होता. सरकारने मृतांच्या नातेवाईकांना 2 लाखांची जाहीर मदत केली आहे. सरकारने जाहीर केलेली ही मदत 2-2 लाखांची मदत म्हणजे जखमेवर मीठ टोचण्यासारखे आहे. कोणाच्या घराचा दिवा विझल्यावर त्यांची किंमत 2 लाख रुपये कशी असू शकते? शेवटी हा विषय केवळ कैलाश विजयवर्गीय यांच्यापुरता मर्यादित नाही. हा विषय आहे लोकशाहीतील जबाबदारीचा. जर आपण अशा नेत्यांना निवडून देत असू जे आपल्या मृत्यूवरही हसतात किंवा प्रश्न विचारणारा शिवीगाळ करतात तर दोष आपल्यातही आहेत. भाजपसारखा मोठा पक्ष अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना का खतपाणी घालतो? कारण त्यांना माहीत आहे की जनता विसरून जाते. स्वच्छ भारताचे पुरस्कार मिळवणं सोपं आहे, पण स्वच्छ राजकारण करणं खूप कठीण आहे. जोपर्यंत आपण अशा नेत्यांना त्यांची जागा दाखवून देत नाही तोपर्यंत सामान्य माणसाची किंमत फोकटच राहणार. आज इंदूरमध्ये झालं, उद्या तुमच्या शहरातही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, Kailash Vijayvargiy यांनी राजीनामा दिला पाहिजे का? आणि भाजप अशा मुजोर नेत्यांवर कारवाई का करत नाही? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.